Khadakwasla धरणातून सुरू असलेला विसर्ग आता वाढवण्यात आल्यामुळे पुण्यातल्या सिंहगड रोडवरच्या नदीकाठच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. एकता नगर परिसरातले 5 ते 6 सोसायट्या, रस्ते, दुकानं सर्व खाली पाण्याखाली गेले. मध्यरात्री नागरिक झोपेत असताना पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला, त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याचा धोका असल्याबाबतची कुठलीही पूर्वसूचना प्रशासनाकडून देण्यात आली नसल्याचा आरोप नागरिकांनी केला. अचानकपणे पाणी वाढवल्यानं 200 पेक्षा जास्त लोक अडकले होते. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. दरम्यान सध्या खडकवासला धरणातून 35,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात येतं. धरण क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पाण्याचा विसर्ग रात्रीतून 4 पट करण्यात आला. त्यात आवश्यकतेनुसार घट किंवा वाढ होऊ शकते असं पाटबंधारे विभागाकडून कळवण्यात आलं. तर खडकवासलामधला विसर्ग वाढवण्यात आला, त्यामुळे सिंहगड रोडवरच्या अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं होतं. दरम्यान याबाबतची कोणतीही पूर्वसूचना प्रशासनाकडून देण्यात आली नाही असा आरोप आता नागरिकांनी केला. अचानकपणे पाणी वाढल्यानं 200 पेक्षा जास्त लोक अडकले होते. पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. दरम्यान सध्या खडकवासला धरणातून 35,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात येतं.
दरवर्षी पाणी सोडण्याआधी सूचना दिल्या जातात, तशा कोणत्याही सूचना इथं दिल्या गेल्या नाहीत. पाणी सोडलेलं आहे आणि आता ह्या लोकांची तारांबळ उडाली आहे. प्रत्येकाला गाड्या काढाव्या लागतात. पुढे जी दुकानं आहेत त्यांच्या त्या दुकानांमध्ये पाणी शिरलंय. ग्राउंड फ्लोअरला जे फ्लॅट्स आहेत त्या फ्लॅटमध्ये पाणी शिरलंय.
किती इमारती पाणी खाली गेलेत आता?
आता इथे तुम्ही बघू शकता, ही द्वारका जी आहे ही पूर्ण इमारत पाण्याखाली गेलेली आहे. इथे तुम्ही बघू शकताय.
मॅडम, वॉर्निंगलाही कोणी आलं नाही आज.
वॉर्निंगला कोणी आलं नाही. पुढे जलपूजन सोसायटी आहे, शारदा सरोवर आहे, तिथे पाणी गेलेलं आहे.
Zee 24 taas.